बारीक आहेत.
काढ हो.
केलीचा खोका मगाशी काढला ना, त्याच्यात आई भाजी बनवते.
हा,
तर कसं आतलं ते काढून घ्यायचं.
थोडीशी टाकायला हवी.
तर हे बघा, कुठला आहे घ्यायचं ग, सांगशील काय?
हं.
हे घ्यायचं का?
हम्म.
ह्याची भाजी बनवतात
हम्म, नाही, हा ह्याची ह्याची भाजी करतात ह्याची.
आणि फेकून कुठलं द्यायचं मग? हा, म्हणजे ह्याची, ह्या लाल ह्याची, आणि हे फेकून द्यायचं.
हम्म. हम्म. हे फेकून द्यायचे टाट आहेत ना,
अच्छा, हे सॉरी, हे फेकून द्यायचं.
हे फेकून देतात. ताईस ह्याला असा टाकून ना ताट आहेत ना ते ताईस.
तर हे आहे ना, हे पांढरंवालं, हे फेकून द्यायचं. मग हे पण काढायला लागेल ना?
नाही, हे नाही, हे कापायचे बारीक आणि इकडेचे टाकायचे, तुकडेचे टाकायचे.
हा, अच्छा, उकडून आज याची रेसिपी दाखवूया आपण, सगळ्याला माहिती आहे हो.
सगळं माहिती असेल. हा काढायचा आतलं आणि इकडेशी
बघा, अशी भाजी कापून घेतली मस्तपैकी, बारीक कापून घ्यायची. आणि हे आहेत ना, हे हे दांडारी टाकून द्यायची, हे नाही घ्यायची. भाजी कापून झाले, आता उकडण्यासाठी ठेवले. बघा, उकडून झाल्यानंतर भाजी पिळून घेणार. नंतर मग कांदा, टमाटा, कोळीम वगैरे टाकतात. मग भाजी मस्तपैकी, मिरची पण टाकतात काय, मिरची पण टाकतात. तर भाजीला अजून चव येते आणि खूप भारी लागते भाजी. काय टाकला? कांदा टाकलाय आणि हळद, तिखट, अजून कढीपत्ता, मीठ नाही ना टाकलाय?
कांदा, तिखट, हळद. मीठ नाही टाक. नाही.
भारी मस्त सुगंध येतोय. सर्दी झाली म्हणून मला अजून काही एवढा येत नाही, तरी पण येते थोडाफार. थोडीशी पिळून घेतली भाजी. हा, केलीच्या खोक्याची भाजी.
कोली नसतं तरी भारी जरा.
हम्म, कोळीम टाकलेला असता पण उपवास आहे ना.
त्याला बियाला ना टाकतो ना.
हा, सळूचा उपवास आहे, त्यामुळे कोळीम नाही टाकला. नाही कोळीम टाकून पण भाजी मस्त होते. सलूने भरपूर मदत केला, कापून बिपून द्याला कांदा बिंदा, भाजी बिजी, म्हणून लवकर झाली, नाहीतर आई उद्या बनवणार होती.
तेव्हाच म्हटलं द्या. तिखट टाकू का? तिखट टाकू काय?
टाकलं होतंस ना? मीठ नाही टाकलंस ना?
मीठ नाही टाकलं.
मीठ पण टाक.
तिखट किती टाकलंस? एक चमचा.
हम्म.
आणि थोडंसं एक चम अर्धा चमचा मीठ टाकलंय. कुठे हळद टाकली होतीस काय?
गावठी आहे.
तेव्हा भारी कलर आलाय.
होय.
हम्म आता होईल.
निवऱ्याची टाकतो.
आता वरती ठेव प्लेट मारून.
टमाटा नाही टाकलाय.
हम्म टमाटर पण टाकायचं आहे.
कशी आहे का?
बघ भारी ना.
याच्यासारखी भुर्जी कशी?
हम्म तुझा उपवास आहे ना, त्याला तेच नंतर टाक टाकायचं असलं तर तुला.
तशी आहे तिथेच बाय आणलाय. त्याला झाला काय आधी शिजू दे वाय पाणीचा.
हम्म
त्याचेच पाय म्हणलं जरी पोरांच्या हे केला ना. शिजायला नको.
मग पाणी बिणी नाही ना होत,
पाणी नाही पिरतात तशी भाजी गरम.
फक्त तेलामध्येच ना फ्राय करतात.
त्याला म्हणजे जरा गरम म्हणून मला खावली नाही, म्हणजे पिरतात. एवढं हे पिरतात ना.
वाडगं मारून ठेवलंय.
तुला जेवायला झाल्या तर सांगतात.
कसली केलीच्या खोक्याची भाजी आहे, मग अशा आईने बनवली ती. आणि इकडे मिरचीचा ठेचा आहे, हा वैसूने दिला आहे. आणि इकडे तांदळाची भाकर आहे. चला आपण आता पहिली भाजी ट्राय करूया कशी झाली तर सांगतो तुम्हाला. खूप मस्त झाली. आता मिरचीचा ठेचा बघू खाऊन. हम्म मस्त आहे, थोडा तिखट आहे असो.